चेन्नई तामिळनाडूचा आणि महाराष्ट्र काढला आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस केलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे ऑलरेडी पाठशाला वगैरे आलाय असेल मुंबईला डी सी पी होतो नागपूरला डी सी पी होतो नंतर यवतमाळ जिल्हा नागपूर रेल्वे पोलीस आणि आता जळगाव जिल्हा एस टी म्हणून तर केलं आणि आता तुमचं प्रमोशनला

हे जे जनताला सेवा देत त्यात काय सुधारण करू शकेल काय इम्प्रुवमेंट करू शकते त्यावर फोकस करून गो हाय प्रोफेशनल माय प्रोफेशनल प्रायमरीली व्युमन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्सवर लक्ष राहील जेणेकरून आम जनता जे आहे ते सेफ्टी केलं पाहिजे तेच प्रायोरिटी आहे त्यानुसार कारवाई फर्दर क्वेश्चन काही जनरल असलं तर विचारा पर्टिक्युलर इश्यू बदल असलं तर